swabhimaani shetkari संघटनेकडून शांततेच्या मार्गाने ऊस दराची मागणी केली जाते. कारखान्यांकडून दर जाहीर होण्याआधीच स्वाभिमानीकडून दर निश्चितीची मागणी केली जाते. दरवर्षी दरासाठी ऊसाच्या हंगामामध्ये स्वाभिमानीकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येतं आणि यावेळेला देखील ऊस दरासंदर्भात स्वाभिमानीनं मागणी केलेली आहे.
साहेब, नेमकं यावर्षी काय झालेलं आहे? swabhimaani shetkari संघटनेतले अनेक निर्णय आम्ही यापूर्वी पाहिले होते, संघर्ष पाहिला होता, तो संघर्ष यावेळी तेवढ्या प्रमाणात दिसत नाही.
याचं कारण एकतर सरकारनं पंधरा नोव्हेंबर नंतर साखर कारखाने सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि निवडणुकीच्या काळामध्ये सगळे साखर कारखानदार निवडणुकीत व्यस्त असल्यामुळं कोणाचंही साखर कारखाने सुरू करण्याकडं लक्ष नव्हतं आणि अतिवृष्टीमुळं आता ऊसाला प्रचंड असे तुरे आलेले आहेत आणि त्या तुऱ्यामुळं आता हंगाम लांबणं म्हणजे शेतकऱ्याचं नुकसानच आहे. गेल्या वर्षी फक्त आठ दिवस आम्ही आंदोलन केलं तर या कारखानदारांनी कारस्थान करून शेतकऱ्यांच्या मनामध्ये भरवलं की संघटनेच्या आंदोलनामुळं ऊसाची तोड लवकर आली नाही आणि त्यामुळं शेतकऱ्या शेतकऱ्यांना मजुरांच्या मजुरांना जादा पैसे द्यावे लागले, वरनं पैसे द्यावे लागले आणि हे केवळ संघटनेच्या आंदोलनामुळं झालं असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्याने रुजवलं आणि त्यामुळं शेतकरीसुद्धा स थोडासा चलबिचल झालेला होता. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पुन्हा आंदोलन करून ऊस तोड बंद आंदोलन करून आणि शेतकऱ्यांना त्रास देणं आम्हाला योग्य वाटलं नाही. खरं तर आम्ही सदतीसशे रुपयाची मागणी सोडलेली नाही, परंतु ऊसाची तोड न रोखता हा मुद्दा रेटत न्यायचा हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
swabhimaani shetkari संघटना आगामी काळामध्ये पुन्हा त्याच दमाने या ठिकाणी पाहायला मिळेल.
कात टाकलेली swabhimaani shetkari संघटना येत्या सहा महिन्यात तुम्हाला दिसेल.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे raju shetty होते, त्यांनी नक्कीच swabhimaani shetkari संघटना या पक्षामध्ये जी झालेल्या घडामोडी आहेत यावरती स्पष्टपणे भाष्य देखील केलेलं, त्यामुळे निश्चितच आहे काट टाकलेली संघटना आहे, येत्या सहा महिन्यामध्ये अजून उभारी घेतलेली संघटना आपल्याला पाहायला मिळेल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.